नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर हा बघा, हा मी लग्नाची ऑर्डर होती ह्या घागऱ्या ब्लाऊजची. तर हा स्टिच केलेला आहे, पूर्ण असं हेवी वर्क होतं त्याच्यावरती आणि पूर्ण हा असा प्रिन्सेस कट शिवलेला आहे. हे जे तुम्हाला टक्स दिसत आहेत ना, हे टक्स तयार होते त्यांचे, फक्त मी टीप मारून घेतलेली आहे. मेजरमेंट हे वगैरे त्यांचं तसं तयारच होतं. आणि हा बघू शकता वरती गळा, हा पंचकोनी आकाराचा गळा होता. हे बघू शकता तुम्ही, हा गळा थोडासा मोठा होता म्हणून मी वरती गोल गळा तयार केलेला आहे, कारण हा पंचकोनी गळा जवळजवळ 7.5 इंच येत होता, त्यामुळे मी गोल गळा तयार करून त्याच्या साईडला अशी लेस लावून घेतलेली आहे. तर बघू शकता किती असं छान वर्क आहे त्याच्यावरती. आणि हा मला उद्या ब्लाऊज द्यायचा आहे आणि हा लग्नाचाच ब्लाऊज आहे. तर आज मी ही ऑर्डर पूर्ण केलेली आहे. तर बघू शकता स्लीव्जला पण किती असं वर्क आहे पूर्ण आणि स्लीव्जला पण पूर्ण भरलेला आहे. लॉंग स्लीव्ज होती ह्याची आणि पूर्ण कप्स लावून मी शिवलेला आहेत. आणि हा ट्रान्सपरंट होता, म्हणजे ह्याची जर नेट जे आहे ना ही ट्रान्सपरंट होती आणि ज्यावेळी कप्स लावले त्यावेळेस दिसत होते, त्यामुळे मी काय केलेलं आहे हे तुम्हाला मी आता दाखवते. तर बॅक साईडला जे आहे ना हे कप्स लावलेले आहेत आणि पूर्ण अगोदर तयार करून घेतलेलं आहे ब्लाऊज. अगोदर मी सिल्कचा अस्तर लावलेला आहे आणि त्याच्यावरून अस्तर थोडंसं कमी असल्यामुळं आणि हा ट्रान्सपरंट ब्लाऊज असल्यामुळं जे अस्तर शिल्लक होतं ते ह्या साईडनं मी जॉईंट केलेलं आहे. हा अस्तर पूर्ण बघू शकता तुम्ही खालीपर्यंत हे अशा पद्धतीनं मी जॉईंट केलेला आहे एवढाच भाग आणि पूर्ण हे कप्स लावून घेतलेले आहेत. म्हणजे जेणेकरून कमी अस्तरमध्ये अशा पद्धतीनं तुम्ही म्हणजे कप्स लावताना जर ट्रान्सपरंट ब्लाऊज पीस असेल म्हणजे नेटचा किंवा आणि जर असं ट्रान्सपरंट असेल आणि जर दिसत असतील कप्स तर तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता. म्हणजे काय केलेलं हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. आणि नेटच्या ब्लाऊजला अगोदर अस्तर लावून घेतलेला आहे मी, पूर्ण तयार झाल्यानंतर त्याला कप्स जॉईंट केलेले आहेत. कप्सला ज्यावेळेस टाके घातले त्यावेळेस मी पूर्ण हा जो पॅच आहे ना हा नुसता वरून मी जॉईंट केलेला आहे, म्हणजे एवढंच कापड मी जॉईंट केलेलं आहे, कारण कापड थोडं कमी पण होतं. जास्त जरी असलं तर तुम्ही अशा पद्धतीनं हा जॉईंट देऊ शकता आणि खूप छान कमी कपड्यामध्ये अशा पद्धतीनं तुम्ही कप्सचा ब्लाऊज शिवू शकता. आणि किती छान कप्स जोडल्या गेलेले आहेत तुम्ही बघू शकता आणि तुम्हीही अशा पद्धतीनं कप्स ब्लाऊज शिवू शकता. तर तुम्हालाही थोडीफार आयडिया येईल म्हणून मी थोडंसं तुम्हाला हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि बॅक साईडचा गळा हा जवळजवळ 11 इंच आहे त्यांचा आणि हा पण गोल केलेला आहे आणि त्याला मी नॉट लावून घेतलेली आहे अशी सिल्वर कलरची आणि सिल्वर कलरचीच अशी लेस लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं कप्स लावल्यामुळे हे असं बॅक साईडला थोडंसं व्यवस्थित स्ट्रेट बसत नाहीये, तर हे बघू शकता तुम्ही.
तर हा किती सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे आणि तुम्हीही अशा पद्धतीनं ब्लाऊजचं स्टिचिंग करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.